रामकृष्ण हरी मंडळी, आता आपण आलेलो आहोत मायणी या गावात आणि मायणी या गावात दरवर्षी आपणाला भोजनाची जी व्यवस्था करते त्यांच्या आज घरी आलोय आणि आपली श्री सद्गुरू संत मुकुंद महाराजांची पालखी या ठिकाणी येतात. तिने बघा किती अतिशय सुंदर असा मंडप, त्याचबरोबर रांगोळी वगैरे घालून आपल्या पालखीचं स्वागत करण्यासाठी सर्व पै पाहुणे, त्याचबरोबर त्यांच्या घरातील, त्याचबरोबर शेजारी सर्वजण आपल्या माऊलींच्या पालखीचं स्वागत करायसाठी या ठिकाणी आलेले आहेत. चला मग त्यांना विचारूया. नमस्कार माऊली, काय आज तुमच्या इथं माऊली आमचे येते, कसं वाटतंय तुम्हाला?
नमस्कार. एकदम आनंदी आनंदी सोहळा वाटतो आम्हाला. एकदम असं अंग अंगावर शहारे आले, बोलताही नाही, इतकं मन भरून आले.
मुकुंद महाराज की. असं प्रत्येक जण आपला अनुभव सांगते. तर तुमचं नाव सांगा की.
मी मनीषा पुस्तके, बहीण आहे. आत्ता सासरचं नाव गाडवे, राहणार वडूज.
हा
मी दिंडीसाठी आत्ता माझ्या सगळ्या घरातल्यांना घेऊन आले आणि इथं यायला खूप आम्हाला आनंद होतो, खूप छान वाटतं, खूप सुंदर कार्यक्रम असतो. आमच्या पप्पांनी हा खरं तर चालू केला, आता ते नाही आहेत, आम्हाला त्यांची खूप आठवण येते.
हा त्यांची परंपरा तुम्ही पुढं नेताय.
आम्ही पुढे चालू ठेवले.
लेकीचा वारसा. खरं तर वडील आणि लेकीचं नातं खूप वेगळं असतं. आपण बघतोय माहेरी मुली येऊन.
ह्या बहिणीच्या मुली आहेत दोन, ही छोटी, ही दोन नंबरच्या मुली.
नाव सांगा तुमचं.
मैथिली पाटील.
तुम्हाला कसं वाटतंय आता मम्मी बरोबर? ह्याच्या आधी कधी आला होता पालखीला? बर, पहिल्यांदाच आलाय.
पहिल्यांदाच.
तुम्ही?
मी पण पहिल्यांदाच आले.
बरं, आता कसं वाटतंय?
छान वाटतंय असं.
माऊलींचं कधी दर्शन होईल असं सर्वांचे चेहरे पाहिले तर आपण आनंदी आनंद या ठिकाणी आपणाला दिसतोय.
ही आमची आई आहे.
रामकृष्ण हरी. चला, या ठिकाणी आपणाला आजी दिसते. आजी, कितवी ही पालखी तुमची?
पहिल्यांदाच आम्ही आलो इथं.
पाहुणे.
पाहुण्यांच्याकडे आलाय पहिल्यांदाच.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
सतरा वर्ष झाली, एकच वर्ष कमी नाही तर सगळे वर्ष आम्ही सेवा करतो. आमच्या घरी मुकुंद महाराज येतात म्हणून आम्हाला सगळ्यांना आनंद.
मावशी, आमचे सद्गुरू श्री संत मुकुंद महाराज यांच्या आशीर्वादानं तुमच्या कुटुंबाला काही सुद्धा कमी पडणार नाही. बोला रामकृष्ण हरी. अरे मंडळी बघा, ही दुपारी आता विश्रांती कशी घ्यायची चाललेली आहे. ही सगळी लोक जेवणाच्या या ठिकाणी पुढं आलेले आहेत. आता चालत पालखी येत्या मागून आता.
या ठिकाणी इकडं महिला वर्ग थोड्या भजनामध्ये गुंग झालेले आहेत.
या तुळशीला
इथं पाहतोय आपण. चालला का नाही आज काय? चालला ना?
सोन्याची पालखी.